स्पष्टपणे पूर्वीचे आदेश आणि परवानगीच्या बाबतीमध्ये नाकारलेल्या बाबी अधोरेखित केलेल्या आहेत. त्याच्यामुळं जे काही वास्तव्य आहे ते बेकायदेशीर वास्तव्य जरांगेचं आहे.
परंतु सरसकट सरसकट कुणबीमधनं आरक्षण देण्याऐवजी आता हैदराबाद गॅझेट लागू करा अशी मागणी आता राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर जरांगे पाटील करतात आहेत. ही योग्य मागणी आहे का काय?
ते जी काही राज्य सरकारची काय उपसमिती आहे त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहेत. मला राधाकृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमिटीला सांगायचंय, अरे बाबांनो, अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का? तो जरांग्या बोलतो, तुम्ही म्हणायला लागता हो रे हो, हो रे हो, हो रे हो. असं नाही रे बाबांनो, गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे, जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे. जरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील, कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते? आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे? तुम्हाला सांगतोय, ज्या गॅझेटरचा उल्लेख करतात त्या गॅझेटरच्या आधारे मी तुम्हाला डंके की चोट पे कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी, संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो, त्या गॅझेटरच्या आधारे एकही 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 जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही. माझे मराठा भाऊ, मेरे लगते जिगर मेरे मराठा भाई, जिनसे मैं बहुत प्यार करता हूं, वो मराठा भाइयों के साथ जो राजनीति की जा रही है विपक्ष की तरफ से, ही चुकीची आहे आणि त्यांना भुरळ घातली चालली, चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय. माझ्या मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही.
परंतु शिवेंद्रराजे भोसलेंनी आता शब्द दिलाय जरांगेंना की आम्ही सातारा आणि औंध गॅझेट जी आहे ती लागू करू, पंधरा दिवसात अंमलबजावणी करू, असं शिवेंद्रराजे भोसले म्हणतात आहेत.
अहो शिवेंद्र, काय नाव आहे त्यांचं?
शिवेंद्रराजे भोसले.
शिवेंद्र भोसलेजी, तुम्हाला मला सांगायचं आहे, अहो लागू करणारे मान्य राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि गॅझेटियर आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ मध्ये लागूच झालेला असतंय. त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅझेटर लागू करणं हे कसं होऊ शकतंय? आणि त्या गॅझेटरच्या आधारे शिवेंद्र काय शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमच्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय की एकदाच संविधान विषयक प्रशिक्षण एक आठ दिवसाचं पूर्ण करून घ्यावं.
ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याच्या व्हॅलिडिटी द्यायच्या अडकलेल्या आहेत आणि त्या तात्काळ व्हॅलिडिटी द्या अशा पद्धतीची मागणी करतायत आणि विखे पाटील त्यांना समर्थन देताना पाहायला मिळत आहे.
अहो तुपे, तुम्हाला.